नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार, माझं नाव विशाल चव्हाण. गेल्या वर्षभरामध्ये मी जॉईन केलेला होता सरांबरोबर. आता मी टोटली ह्या याच्यात माझा प्रॉफिट अँड लॉस तुम्हाला दाखवतीलच. ॲक्च्युली मी एकही दिवस लॉस नाही आहे. तसा टोटल बघायला गेलं तर 1,09,398 रुपये ह्या याच्यात महिन्याभरात मी प्रॉफिट केलेला आहे. आणि ॲक्च्युली सरांचा ते सर बोलत आहेत की पहिला ट्रेड केल्यानंतरच तुम्ही क्लोज करा. तसं मी पहिला ट्रेड केल्यानंतर मी परत क्लोज करतो. त्याच्यानंतर मी परत एखादा सर बोललेत की दादा दुसरा किंवा तिसरा घेऊ नका किंवा पहिलाच घ्या फक्त. मी पहिलाच घेतो. सर 4 टाकतात तिथे मी 6 किंवा 5 टाकतो बस. त्याच्यानंतर मी क्लोजच करून टाकतो लगेच. अशा रीतीने माझा म्हणजे एक प्रॉपर म्हणजे रूल्स अँड रेग्युलेशननुसारच वागायचं ठरवलं की बाबा दुसरा किंवा तिसरा सर बोलले ठीक आहे. आता मी पण बँकेत कामाला आहे, मला पण तेवढा वेळ नसतो की परत दिवसभर पूर्ण. आता सरांनी आजच्याप्रमाणे सांगितलं म्हणा अटकलो, आता 12:30-1 वाजले, आपण तेवढं बघू शकत नाही. त्यामुळे पहिला ट्रेड केल्यानंतर माझ्या तरी मते तुम्ही पहिला ट्रेड घेताय ना, बस इनफ करा, एक ट्रेड घ्या बस. अशा रीतीने तुम्ही महिनाभर जरी चाललात ना, ते 4 लॉट 2 लॉटनी तरी चाललात तुम्ही, तरी तुमचे 36 ते 40 हजार रुपये कुठे नाही गेले. अशा रीतीने तुम्ही काम कराल तर सक्सेस 101% आहे. Thank you.